महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त 5000 वृक्ष लागवडीचा भव्य संकल्प केला. ज्या ठिकाणी वृक्षारोपण केले त्यास फडणवीस गार्डन या नावाने संबोधले. यावेळी भाजप चांदवड देवळा विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, प्रमोददादा पाटील, अशोकदादा आहेर, डॉक्टर वसंतराव आहेर, संदीप देवरे, तुषार गुंजाळ, देवानंद वाघ, प्रदीप निकम, दीपक बच्छाव, स्वप्नील पाटील, शंकर निकम, शशिकांत निकम, विनायक वाघ, चंद्रकांत आहेर, माणिक पवार, दयाराम सावंत, दशरथ आहिरे, तुषार शिरसाट, किशोर आहेर, कैलास सोनवणे, गणेश शेवाळे, किशोर जाधव, उमेश आहेर, शैलेश आहेर, दिलीप आहेर, किरण गुंजाळ, विशाल गुंजाळ तसेच फुले माळवाडी गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन अमोल आहेर, देवळा प्रतिनिधी.